कोणत्याही गोठ्यामध्ये जा, तुम्हाला या प्रकारचे चाटणवीट ही गोठ्यामध्ये पाहायला मिळेल. साधारणतः यामध्ये जनावरांसाठी जे पौष्टिक अन्नद्रव्य असतात गाईसाठी आणि जनावरांसाठी, तर ते पौष्टिक अन्नद्रव्य जसं की मिनरल मिक्सचर असो किंवा मग कोणत्याही प्रकारचे खनिज पदार्थ असो किंवा लवण असो, ते या दगडामध्ये असते. आणि हा दगड अशा प्रकारे तुम्ही दावणीमध्ये ठेवू शकता. दावणीमध्ये ठेवल्यानंतर जे जनावर आहेत हे त्याला चाटतात आणि त्याच्यामधून त्यांना सूक्ष्म अन्नद्रव्य मिळतात. त्यामुळे ते कातडी चावणे, दोरी चावणे किंवा कपडा खाणे अशा प्रकारच्या गोष्टीपासून ते दूर जातात. आणि असे जे दोरी चावणारे हे जनावरं ते दोरी चावणं वगैरे बंद करतात आणि त्यांची अन्न पाचन करण्याची जी क्षमता आहे ती वाढली जाते. आपण बघू शकता सदरील दृश्य हे गायत्री गोशाळा दाभाडी येथील आहे. अशा प्रकारे दावण वगैरे ठेवण्यात आलेली आहे. या ठिकाणी वासरांची चारा खाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यानंतर वासरांना चाटणवीट ठेवण्यात आलेली आहे, जेणेकरून ते दावे, चऱ्हाट, दोरी, कपडा किंवा प्लॅस्टिक वगैरे जर त्यांच्यासमोर गेलं तर ते खाणार नाही, म्हणून हे चाटणवीट म्हणजेच लवणचे दगडसुद्धा ठेवण्यात आलेले आहे. इकडे बघू शकता आपण, गोशाळेमध्ये मोठ्या प्रमाणात हा जो डेअरी फार्म आहे, डेअरी दुधाच्या उत्पादनासाठी गोशाळेमध्ये जनावरं ठेवण्यात आलेली आहे. त्यानंतर पलीकडच्या साईडला जे जनावरं दिसतात इकडच्या बाहेरच्या, यामध्ये देशी जनावरं आहेत. देशी गाई आहे तिकडे त्या साईडला. जवळपास 3 एकरमध्ये पसरलेला हा गायत्री गोशाळेचा परिसर आहे. आपण बघू शकता गायींसाठी शेड टाकण्यात आलेला आहे. शेडमध्ये लाईटची व्यवस्था आहे. पलीकडच्या साईडनं पाणी आहे. याही गायींना त्याच हौदात पाणी पिता येतं आणि तिकडच्या गायींनाही त्याच हौदामध्ये पाणी पिता येतं. गायी पूर्णपणे मोकळ्या असतात. पूर्णपणे मुक्त संचार गोठा आहे गोशाळेचा. आपण बघू शकता. सर्वांनी कमेंटमध्ये जय गोमाता अवश्य लिहा. चला, रामकृष्ण हरी सर्वांना, भेटूया उद्या.